मालक आणि नोकरांमधील संबंध कसे असावेत हे ऐश्वर्या कृषी सेवा केंद्राचे व सौदे बंधूंचे आदर्श सर्व उद्योग व व्यवसाय मालकांनी तसेच कर्मचाऱ्यांनी घ्यावेत, असे प्रतिपादन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि डफळापूर येथील श्री दत्त पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री बाळासाहेब माळी यांनी व्यक्त केलंय. जतमध्ये सुप्रसिद्ध असणारे सौदे बंधू अतिशय नामवंत म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचा हिरिरीनं सहभाग कायम राहिलेला असतो. याच अनुषंगानं ऐश्वर्या कृषी सेवा केंद्रामध्ये श्री राजू स्वामी हे कर्मचारी गेली 22 वर्ष प्रामाणिक व अत्यंत चोखपणे आपली सेवा बजावत होते. त्यांच्या या प्रामाणिक चोख सेवेला काल 22 वर्ष पूर्ण झाल्यानं याची दखल ऐश्वर्या कृषी सेवा केंद्राचे मालक माननीय श्री अर्जुन सौदे व सौदे बंधू यांनी घेतली असून 22 वर्ष प्रामाणिकपणे काम करणारे श्री राजू स्वामी यांना प्रामाणिकपणे काम केल्याबद्दल काल दत्त जयंतीचं औचित्य साधून सुमारे 2,22,222 रुपये इतके मोठे मानाचं बक्षीस देऊन त्यांचा बहुमान सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व श्री दत्त ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री बाबासाहेब माळी यांच्या शुभ हस्ते श्री राजू स्वामी यांचा रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना बाबासाहेब माळी म्हणाले की मालक व कर्मचाऱ्यांचं किंवा नोकरांचा संबंध कसे असावेत हे सौदे मालकांच्याकडून व राजू स्वामी यांच्याकडून खरोखर आदर्श घेण्यासारखं आहे. आजच्या परिस्थितीमध्ये असे संबंध फार क्वचित पाहायला मिळतात, तरी सर्वांनी अशी नाती जोपासणं ही काळाची गरज असल्याचं मनोगत बाबासाहेब माळी यांनी या निमित्तानं केलंय. अतुल कुलकर्णींचा तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.